नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. नुकतीच जी क्लिप तुम्ही बघितली रामभजनाची, ते संपूर्ण रामभजन ऐकण्यासाठी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करा. संपूर्ण रामभजन ऐका, आपल्या घरातल्या लहान मुलांना पण शिकवा. आपली संस्कृती, धर्म, संस्कार आणि नीतीशास्त्र आपण आपल्या पुढच्या पिढीला दिलं नाही तर दुसरा कोणीही येणार नाही. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हे रामभजन व्हायरल करा मित्रांनो. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, गरज आहे याची, कारण आपल्या धर्मातल्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, म्हणून हे करायचं आहे, म्हणून हा प्रसार आणि प्रचार करण्याचा उपक्रम परिवार राबवत आहे. चला आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे बोलूया. तर आपल्याकडे एक नेते आहेत छत्रपती संभाजीनगरचे, उबाठा गटाचे, युटी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे एक नेते आहेत, ज्याचं नाव आहे चंद्रकांत खैरे. चंद्रकांत खैरे हे जवळपास तीन ते चार वेळा छत्रपती संभाजीनगरचे खासदार होते. चंद्रकांत खैरे यांच्याबद्दल छत्रपती संभाजीनगरच्या रहिवाशांची नाराजगी खूप मोठी, त्यामुळे सलग दोन वेळा त्यांचा लोकसभा निवडणुकीमध्ये दणकावून पराभव झालेला आहे. असा की ते तिसऱ्या नंबरवर फेकले गेले, दुसऱ्या नंबरवर सुद्धा चंद्रकांत खैरे नव्हते. याच चंद्रकांत खैरे यांनी तेव्हा पराभूत झाल्यानंतर आपल्याच पक्षातल्या नेत्यांवर खापर फोडलं. यामध्ये प्रथम क्रमांकावर होते म्हणजे खापर फुटण्याच्या ते म्हणजे सध्याच्या विधान परिषदेचे उबाठा गटाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यातलं राजकीय वितुष्ट हे आधीपासूनच आहे. दोघांनाही एकमेकांना बघण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. यांच्यातलं वाकयुद्ध, शीतयुद्ध नेहमीच समोर येत असतं. यांच्या दोघांची भांडणं ही मातोश्रीवर नेहमीच होत असतात. यांची गाऱ्हाणी वेळोवेळी मातोश्रीवर पोहोचत असतात. आतापर्यंत मातोश्रीवरून या दोघांनाही सांगण्यात आलेलं आहे की आपापसात भांडू नका, ही भांडणाची वेळ नाहीये. मात्र चंद्रकांत खैरे यांनी आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचं खापर पुन्हा एकदा अंबादास दानवे यांच्यावर फोडलं. अंबादास दानवे यांनी माझ्या विरोधातल्या उमेदवाराचं काम केलेलं आहे असा त्यांच्यावर दणदणीत आरोप देखील केला. आता हे चंद्रकांत खैरे म्हणजे कोण, तर aaditya thackeray जेव्हा वीस वर्षांचे होते तेव्हा चंद्रकांत खैरे त्या वीस वर्षाच्या पोराच्या अक्षरशः पाया पडलेले आहेत, आणि तेही एका खोलीत नव्हे तर सभास्थानी.
शेकडो लोक जमलेले होते तेव्हा आदित्य खुर्चीवर बसलेले होते. चंद्रकांत खैरे तिथे गेले आणि त्याच्या पाया पडले. पाया, नातवाच्या वयाचा पोराच्या पाया पडावं लागतं उबाठा गटामध्ये, तेव्हा कुठं पदं मिळतात आणि तेव्हा कुठं निवडणुकीचे तिकीट मिळतात मित्रांनो. तर आता हे चंद्रकांत खैरे नेमकं काय बोललेले आहेत हे आपण बघणारच आहोत. मात्र यांच्या बाबतीमध्ये अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की यांच्या मनामध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल फार तितकंसं प्रेम पण नाहीये बरं का. तो ओघ थोडा कमी झालेला आहे, त्याचं कारणही खास आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतरही त्यांनी संधी असून सुद्धा उबाठाला सोडलं नाही, ते ठाकरेंसोबतच राहिले, शिंदेकडे गेले नाही. कशामुळे? कारण त्यांना असं वाटत होतं की कदाचित आता राज्यसभेवर आपली वर्णी लागेल, पण लागली का? नाही. दुसऱ्या पक्षातून म्हणजे काँग्रेसमधून आलेल्या प्रियंका चतुर्वेदी या अमराठी बाईला उद्धव ठाकरे यांनी राज्यसभेवर पाठवलं. चंद्रकांत खैरे तिथे देखील नाराजच झाले. चंद्रकांत खैरे यांना कदाचित असं वाटलं असेल की झक मारली आणि त्या दिवशी आदित्यच्या इतक्या सगळ्या लोकांसमोर मी पाया पडलो. असो, हरकत नाही. आता हे खैरेंना काय वाटलेलं आहे हे खैरेच जाणून. मात्र खैरे आता परत एकदा आदित्य ठाकरे यांच्या बाबतीमध्ये बोललेले आहेत. काय ते खैरेंकडूनच ऐका, म्हणजे त्यावर आपल्याला थोडंसं बोलतं.
मैदान अभी आगे है, हम फिर वापस आने वाले हैं.
पुढच्या इलेक्शन पर्यंत शिवसेना संपेल असंही ते म्हणाले.
आता शिवसेना त्या ठिकाणी येईल. तुम्ही दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका पहा काय होणार आहे. सन्माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुका होतील आणि ते मुख्यमंत्री बनतील. मैदान अभी आगे है, हम फिर वापस आने वाले हैं.
पुढच्या इलेक्शन पर्यंत शिवसेना संपेल असंही ते म्हणाले.
आता शिवसेना त्या ठिकाणी येईल. तुम्ही दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका पहा काय होणार आहे. सन्माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या निवडणुका होतील आणि ते मुख्यमंत्री बनतील.
तर चंद्रकांत खैरे यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार एकोणतीसला आदित्य ठाकरे यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण निवडणूक लढणार, निवडणूक जिंकणार आणि आदित्य ठाकरे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होणार. आणि वरळीचं सीट जिंकता येतं का त्याचा विचार करावा, कारण यंदा संदीप देशपांडे जर उभे नसते तर वरळीची सीट गेली होती बॉस, शंभर टक्के गेली होती. आदित्य ठाकरे आता ऍक्शन मोडमध्ये आलेत असं मराठी मीडिया हे चहा बिस्किटवाले एच एम बी पत्रकार सांगतात. काय आदित्य ठाकरे ऍक्शन मोडवर का? तर आदित्य ठाकरे वरळीमध्ये गेले आणि वरळीमध्ये जाऊन आदित्य ठाकरे यांनी रस्त्यांची पाहणी केली. कशासाठी करता? गरज काय त्याची? रस्त्यांची पाहणी कशासाठी केली? कारण आता सगळे रस्ते हे सिमेंटचे होणार हे एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलं, मग त्यावर टीका टिप्पणी करायला नको म्हणून मग मग जायचं वरळीमध्ये की खरंच काम होतंय का बघायचं, सिमेंटचे बनतायत का? जर सिमेंटचे बनत असतील तर लगेच हे बघा हे बघा आणि हे बघा हे बघा एकनाथ शिंदे कसं यामध्ये पैसे खात आहे, आम्ही हे असं चालू देणार नाही वगैरे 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 यांचं चालू होऊन जातं.
आता हे जे खैरे म्हणताय की aaditya thackeray आता राज्याचे पुढचे मुख्यमंत्री होतील, अहो मुख्यमंत्री होण्या एवढं त्यांचं कर्तृत्व काय? जसं उद्धव ठाकरे जाहीरपणे सांगतात की बाळासाहेब हे नाव जर माझ्या मागे नसतं लागलेलं तर माझी लायकी शून्य, माझी पात्रताच नाहीये. त्याचप्रमाणे aaditya thackeray आहेत, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा नातू, या व्यतिरिक्त यांचं कार्यकर्तृत्व काय? aaditya thackeray यांनी शिवसेना वाढावी यासाठी काय केलं? अरे किती केलं यार तुम्ही, आम्ही सुद्धा आहे ना, का असा प्रश्न पडतो आम्हाला कधी कधी, खरंच किती केलंय आदित्यनं? वरुण सरदेसाई आणला, सूरज चव्हाण आणलाय, त्याच्यानंतर तो सुजित पाटकर आहे, दिनो मोरिया आहे, सूरज पंचोली आहे, रिया चक्रवर्ती आहे, किती किती म्हणून सांगायचं आदित्यचं काम. नाईट लाईफ आहे, यांचं जर सरकार असतं तर aaditya thackeray नाईट लाईफ सुरू करणार होते सगळ्यांसाठी, सगळ्या जनतेसाठी. म्हणजे आपली पोरं रात्र रात्र टाइम होऊन पडली असती कुठल्या कुठं. किती काम केलंय आदित्यनं. दावोसला गेले, बर्फ बर्फ खेळले, बाप रे, आपल्यात नाही जमणार हो एवढं. खरं आहे हे. मग विचार करा, असा मुख्यमंत्री जर भेटला तर काय होईल या राज्याचं, किती बचका होईल. याकडे थोडं लक्ष असू द्या मित्रांनो. चंद्रकांत खैरे जे वीस वर्षांच्या आदित्य ठाकरेच्या पाया पडलेले होते, ते आज पुन्हा एकदा जर aaditya thackeray यांची स्तुती करत असती तर त्यात आश्चर्य वाटून घेण्यासारखं काहीच नाही आहे. मात्र एक प्रश्न उपस्थित होतो की जर aaditya thackeray यांच्या नेतृत्वात दोन हजार एकोणतीस ची निवडणूक लढवली जाणार असेल तर मग तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे कुठे असणार? निवृत्ती घेत आहेत का? म्हणजे जसं ह्यांची आता आमदारकी संपेल तसे उद्धव ठाकरे राजकारणातून निवृत्त होणार आहेत का? लंडनला जाऊन स्थायिक होत आहेत की काय? प्रश्न पडतो ना माणसाला. जर आदित्यच्या नेतृत्वामध्ये निवडणुका होणार आहेत सगळ्या इथून पुढच्या, तर मग उद्धव ठाकरे करणार काय? फक्त टोमणेबाजी, फक्त फेसबुक लाईव्ह, की मग आता शेतकऱ्यांसाठी ते वर्क फ्रॉम होमचं संशोधन करायला जाणार आहेत उद्धव ठाकरे साहेब? नेमकं उद्धव ठाकरे करणार काय जर सगळं आदित्य करणार असेल तर? आणि aaditya thackeray सुद्धा करून करून काय करणार आहेत? Nothing. He is good for nothing. यांच्या सोशल मीडिया टीमने कितीही गवगवा केला, यांचं कितीही प्रतिमारंजन करण्याचा प्रयत्न केला, तरी महाराष्ट्राच्या जनतेनं यांना ओळखलेलं आहे.
ए यू या नावाने रिया चक्रवर्तीच्या मोबाईलमध्ये कोणाचा नंबर सेव्ह होता हे न कळणे की महाराष्ट्राची जनता दूध खुळी अजिबातच नाही. त्यामुळे यांचं हे प्रतिमारंजन चालू द्या मित्रांनो. मात्र वस्तुस्थिती आणि सत्य परिस्थिती अनेक जण त्यांच्या त्यांच्या प्रकारे समोर आणत आहे, ती सुद्धा बघत चला, एवढीच विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ केला होता. परिवाराच्या योजना चालू झालेल्या आहेत. आपण सगळ्या परिवारातल्या सदस्यांसाठी पॅसिव्ह इन्कम म्हणून काही, साईड बाय साईड इन्कम म्हणून काही योजना राबवत आहोत. जिसका साथ उसका विकास हे परिवाराचं तत्व आहे. कोणीही यावं, फुकट खाऊन जावं आणि खाऊ घालणाऱ्याला शिव्या द्याव्या हे आम्हाला मान्य नाही. म्हणून हे तत्व आपण पाळत आहोत, पाळणार आहोत. परिवाराचा सदस्य बनण्यासाठी double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही सर्व माहिती तुम्हाला यथोचित पोहोचवू. Maha Prapanch या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. जॉईन बटनला क्लिक करा, जे सबस्क्राईब बटनच्या बाजूला आहे. मेंबरशिप घ्या, जेणेकरून या सगळ्या योजनांना तुमचा हातभार लागेल. मित्रांनो, खारीचा वाटा उचला इतकीच विनंती आहे. पाठबळ असू द्या आमच्या पाठीशी, तुमचं सहकार्य नेहमीच राहू द्या सोबत, ही प्रभू श्रीरामाच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.